हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी आपल्या सगळ्या गोड चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे काय? आषाढ अमावस्येचा दिवस दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखला जातो. तिमिराकडून तेजाकडे नेणाऱ्या दिव्याच्या या दिवशी पूजा केली जाते. तर दीप अमावस्येला आपण काय करतो? दीप अमावस्येला आपल्या घरातल्या सगळ्या दिव्यांची आपण पूजा करतो.
काय करू राहिली?
म्हणजेच थोडक्यात काय? म्हणजेच थोडक्यात आपण ही पूजा का करतो की आपल्या आयुष्यातला सगळा अंधकार निघून जाऊन दिव्याप्रमाणे आपलं आयुष्य कायम झळकत राहावं यासाठी आपण ही पूजा करतो. तर आज तोच असा शुभ दिवस आणि प्रसन्न दिवस आहे. सकाळच्या सुंदर वातावरणामध्ये दीप अमावस्येची इथं सुरुवात झालेली आहे ताईंनो. दारामध्ये रांगोळी, सडा असं थोडंसं काही आपण आपल्या घरात कुठलाही सण असला की आपण करतो आणि ह्या अशा गोष्टींनी आपल्याला मनाला खूप समाधान वाटते. बाकी त्याच्यापासनं असा खूप काही हे असं नाही, पण एक मनाला समाधान. आता हे जे दीप अमावस्येचा आजचा हा दिवस आहे ना, हा ब्रह्ममुहूर्तावरती हे जर दिव्यांची पूजा झाली तर त्याच्या इतकं शुभ आणखी काहीच नाही. म्हणजे सकाळ सकाळ पहाटे पहाटे. आणि आज ना काय खूप म्हणजे असं सकाळी आभाळ आलेलं होतं पूर्ण, पावसाची झिमझिम पण सुरूच झालेली होती. तर म्हणलं सकाळ सकाळ पटपट सगळं काय असेल ते दिवे वगैरे लावून पूजा करून घ्यावी. दिवे वगैरे स्वच्छ करून ठेवलेत उठल्या उठल्याच. आणि आज नेहमीपेक्षा लवकर सकाळ म्हणजे जास्तच लवकर उठून थोडंसं हे करण्यात आलं. तर हे आपल्या घरातील मुलांसाठी, आपल्या घरातील माणसांसाठी खूप चांगलं असतं दीप अमावस्या साजरी केलेली. या दिवशी आपण काय करतो की आपल्या घरातले सगळे दिवे स्वच्छ करतो. सगळे दिवे स्वच्छ करून ते सगळे दिवे आपण एकत्र मांडतो. दिव्यांभोवती रांगोळी काढतो आणि सगळे दिवे एकखटी आपण प्रज्वलित करतो. तर ताईंनो, असं वाटतं की पूर्वीच्या काळी ना विद्युत दिवे नव्हते, तेव्हा पावसाळ्यात जास्त अंधार व्हायचा. त्यावेळी घरातील दिवे ना सुस्थित असावेत आणि त्यांची देखभाल ही केली जावी म्हणून कदाचित ही रीत केली असावी. सुस्थित म्हणजे काय की त्याच्यावरती काजळी वगैरे, कारण पूर्वी लाईट वगैरे नव्हत्या, तर मग रोज दिवे पेटवून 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 त्याच्यावरती जी काजळी वगैरे येते तर ती हे करण्यासाठी थोडक्यात काहीतरी प्रथा असेल, पण खरंच ही प्रथा खूप छान आहे आणि त्यामुळं कदाचित मला असं वाटतं की ही रीत त्यावेळेस सुरू झालेली असावी.
आणि कुणी याला गटारी अमावस्यासुद्धा म्हणतात. तर दुसऱ्या दिवसापासून ना सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यात सगळीकडे पहा हिरवळच असते. अत्यंत उत्साहाचा हा महिना पहा आपण मानतो. त्याचबरोबर श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा होते आणि मला असं वाटतं की श्रावण महिन्याचं स्वागत आपण मोठ्या मोठ्या धूमधडाक्यात पहा दीपअमावस्या साजरी करून आपण करतो. तर तीच तयारी आमची इथं चालू आहे पाहता येईल सकाळ सकाळ. आता कोणी सकाळी करतं, कोणी संध्याकाळी करतं, पण शक्यतो सकाळ सकाळ ब्रह्ममुहूर्तामध्ये जर दीप अमावस्या साजरी केली ना तर ते अति छान. आता आता दिवे लावले की हे संध्याकाळपर्यंत असेच राहणार. याच्यामध्ये आपण तेल टाकल्याच्या नंतर आणि थोडेसे जरी काही विजले तर मग आपण संध्याकाळी सुद्धा याच्यामध्ये टाकू शकतो. पण आजच्या दिवशी घरातील सगळे दिवे पेटवणं खूप महत्त्वाचं आहे आणि थोडक्यात प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते दिवसभर तितकंच राहणंसुद्धा. आपल्या घरातील व्यक्तींचं आयुष्य दिव्याप्रमाणे कायमच छान असं प्रज्वलित राहावं हीच ह्या दीप अमावस्येला प्रार्थना असते. तर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांच्या साक्षीने पहा कुठलीही पूजा केली जाते. म्हणजे आपण गणपती बाप्पांना पहिले मान देतो. दिवा लावून घेतला इथं आणि गणपती बाप्पांची इथं स्थापना करून घेतलेली आहे. आणि गणपती बाप्पांना थोडंसं हळदी कुंकू चंदन आणि फूल धूप दीप दाखवल्याच्या नंतरच बाकी दिवे सगळे पेटवणार आहे. कुठलंही शुभकार्य असलं आपलं की आपण अगोदर गणपती बाप्पांना मान देतो. तर तो का देतो हे सगळ्याच ताईंना माहिती आहे. त्याच्या मागची स्टोरी काय आहे जर नसेल माहिती तर नक्कीच जाणून घ्या ताईंनो. यूट्यूबवर बरेचसे असे व्हिडिओ त्या बाबतीत असेल आणि माहिती असायला पण हवं की गणपती बाप्पांना प्रथम तुला वंदितो, तो का वंदितो, त्याच्या मागचं काय रिझन आहे हे मला असं वाटतं प्रत्येकाला माहिती असायला पाहिजे. आणि 90% ताईंना माहीत असणारच आहे की अगोदर गणपती बाप्पांना का आपण मान देतो. कुठलीही पूजा असो, लग्न असो, समारंभ असो, काहीही असला की गणपती बाप्पांची पूजा अगोदर केली जाते. कुठल्याही देवाची आरती जरी करायची असेल तर अगोदर गणपती बाप्पांची आरती होते आणि नंतर बाकीच्या देवी दैवतांची. तर इथं आपल्या ज्या दीपलक्ष्मी माता आहेत त्यांना सुद्धा पहा इथं हार घालून घेतलेले आहेत दोन छोटे छोटे. ताईंनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना प्राणाला सुद्धा प्राणज्योत असं म्हणलं जातं. पूर्वी पाहताईंनो देवापुढे आपण दिवा लावला की रोज संध्याकाळी दिवा लावल्याच्या नंतर शुभम करोती कल्याणम हे आपण म्हणायचो. पण आताच्या काळी हे सगळं विसरलं गेलेलं आहे. फक्त थोडीशी देवपूजा करून होतं. काही काही धार्मिक, काही काही घरांमध्ये आणखीसुद्धा धार्मिक जे आहे, धार्मिकरित्या पहिल्यापासून जे पण पाळत आलेले आहेत ते करतात. पण आजच्या दिवशी तरी निदान नाही रोज तरी आजच्या दिवशी निदान संध्याकाळी सकाळी दिवे लावल्याच्या नंतर शुभम करोती कल्याणम हे घरामध्ये झालंच पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना प्राणालाही प्राणज्योत असं आपण म्हणतो. आणि आपली हिंदू संस्कृती आहे ना पूर्णपणे पहा प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने आपण दिव्याला ना पूर्णपणे एकदम महत्त्व देतो. कुठलाही शुभकार्य असलं की दिवा लावल्याबगैर आपलं कुठलंही कार्य होत नाही. मग ती पूजा असो किंवा काही असो. थोडक्यात आपली हिंदू संस्कृती जी आहे ती प्रकाशाच्या दिशेने चालणारी आहे आणि त्यामुळेच ना दिवा हा आपल्या माणसाच्या जीवनाशी निगडीत असा एक घटक झालेला आहे. आणि आपण कदाचित म्हणूनच आपल्या मुलांना ना वंशाचं दिवे असं म्हणतो. तर ताईंनो, हे सगळ्यांनाच माहिती आहे की यमुनेच्या तीरावरती जेव्हा गाई म्हशींचा मृत्यू होऊ लागला, यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी आपल्या श्रीकृष्ण भगवानाने त्याच्यावरती स्वार होत पहा त्याचा अंत केला आणि सगळ्या गोकुळवासियांना भयमुक्त केलं. आणि त्याच वेळेस ना गोकुळामधल्या सगळ्या स्त्रियांनी माता यशोदेसहित श्रीकृष्णाची सगळ्या दिव्यांनी आरती केली. आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना सुद्धा केली. आणि तेव्हापासून ना ही प्रथा सुरू झाली. आणि हा सगळा प्रकार ना आषाढ अमावस्येला घडलेला होता. आणि तेव्हापासूनच ना ह्या अमावस्येला दिव्यांची अमावस्या असं म्हटलं जाऊ लागलं.
तर ताईंनो, जसं की धूपबद्दल आम्ही कायम सांगत असतो आपल्या व्हिडिओमध्ये, तुमच्या दाजींनी ना आज धूप, अगरबत्त्या, थोडंसं चंदन याची स्पेशल शॉपिंग करून आणलेली आहे. आणि कायम ज्या दुकानात जातो तिथून नाही आणलेली बरं का, हे पुण्याला गेली होती तिथून कुठून तरी आणलेली आहे. तर आता हे अगरबत्तीचे आहेत ना रेट खूप येतं. आता हे थोडा थोडा ट्रायल आणलेले आहेत, म्हणले कसे आहेत बाबा. आता याच्यात सॅफ्रॉन म्हणजे केशरची सुद्धा अगरबत्ती आहे. आता ही जी अगरबत्ती आहे ताईंनो, ही काहीतरी 4000 रुपये किलो मिळते असं काहीतरी याचं आहे. तर थोडीशी त्यांनी ट्रायलला घेऊन आलेली आहे. तर ही पण काहीतरी 5 का 6 हजार रुपये किलोची आहे. तर ही कुठली चंदनची का कुठलीच आहे. आता सकाळी आता मी एक तुळशीमध्ये लावली थोड्या वेळापूर्वी, घरात एक लावली आणि खूप सगळीकडे छान असा वास सुटलेला आहे. त्यानंतर धूप दाखवते तुम्हाला थोडंसं पुढं. आता ना सगळ्यात अगोदर पहा, हे सॅफ्रॉन म्हणजे केशरचं धूप आहे. आता हे केशरचं धूप तर मी पहिल्यांदा पाहिलंय बरं का. माहिती नव्हतं की केशर खाण्याच्या वस्तूमध्ये टाकतात, पण धूपमध्ये पण असतं की काही हे माहिती नाही, माहीत नव्हतं, पहिल्यांदा पाहिले. आता याच्या किमती वगैरे मला काहीही माहिती नाही येत.
200 रुपये प्राइस दी त्याच्यावरती.
असं ना. त्यानंतर हे बा मारवा, आता हा पण एक प्रकार वेगळाच आलेला आहे घरामध्ये.
याची पण तीच प्राइस आहे, 200 पर पीस आहे. तर म्हणजे आता हे याचा खूप शौक आहे बरं का आम्हाला तिघांना पण धूपचा आणि त्याचा, कारण एक वेगवेगळ्या प्रकारचं लावलं ना घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, फ्रेश वाटतं, अगदी काम करण्यासाठी उत्साह येतो.
लय छान आहे, ह्याचा स्मेल लय छान आहे.
त्याच्यामुळं धूप वेगवेगळं घरामध्ये कायम दाजी आणत असतात व्हरायटी धुपाच्या.
आणि हे चंदनचं आहे, पण याची गणगौर आता हे गणपती मध्ये वगैरे कामाला येईल. आणि हे जर ब्रँड चांगलं वाटलं तर नंतर मग हेच थोडंसं काही दिवस कंटिन्यू करू, म्हणजे थोडं चेंज असलं ना तर बरं वाटतं.
हा
चेंज तरी पण एक 7-8 ब्रँड असे आहेत का ते आम्ही कंटिन्यू आणून ठेवतो. आता सुट्टा जो धूप असतो ना जो कोळशावरती आपण टाकतो, आपण कायम व्हिडिओ मध्ये पाहत असाल तुम्ही चारकोलवरती.
चारकोल. एक ताई म्हणजे काय मग आपल्या ऑर्डरच्या नंबरवरती त्यांचे मेसेज येतात की हे प्लीज अवेलेबल करून द्या तुम्ही धूप आणि ते आप सेलिंगला आणा, आम्ही खूप घेऊ. पण आता करता तरी काय काय असं झालंय ते. तर आता ते नेमकं दाजीच आणतात, कुठून आणतात काय आम्हाला दोघींना माहिती नाही, ते जाऊन आणतात.
नाही नाही, इकडचं हे नाही माहिती आणलेलं, पण इकडचं जे आम्ही घेतो ना मिरवली बाबाच्या पहाडावर ना, तिथलचं माहिती आहे की कोणते कोणते घेतो.
हा
त्यातलं सुट्ट पण असतं, सुट्ट पण असतं धूप, आणि त्याला ऊद म्हणतात, ऊद पहा, ऊद पण म्हणलं जातं.
हा, ते माहिती. हा ऊत.
तर हे ते म्हणले हे तुम्ही ट्राय करून पहा, 1 महिना 2 महिने जाईन हा, मंदिरात काही एक घेऊन जाऊ याच्यातला एक.
हा, त्या दिवशीच ही म्हणत होती आपण एक दिवस जाऊ, दाजींना म्हणत होती स्पेशल धूप आणि अगरबत्ती आणायसाठी. पण बघू आता या हॉटेलच्या गडबडीमध्ये सगळं हेच चालले. त्याच्यानंतर हे चंदन टिक्का आणलेला आहे, तर खूप छान आहे पहा. माझ्या सकाळी दाजींनी फोडली पण ही आणि लावून पण गेले. तर हे म्हणले देवा मंदिरामध्ये पण होईन आणि रोज त्यांना लावायला लागतो, तर त्याच्यासाठी पण होईन.
वाव,
आणि एवढा स्मेल याचा छान आहे पहा, आता हाताला लागलाय तरी एवढा त्याचा वास येतोय भारी, काय सांगू तुम्हाला, खूप छान आहे.
अगं ही बॉटल का फुटली की काय ग, का असं होतंय?
त्यांनी सकाळी मगाशी लावलं आणि ते काय झालंय काय कळेना मला,
कारण ती ना हातालाच लागते सारखंच, मला असं वाटतंय फुटली ही.
पण काय वास येतोय भारी, बापरे, लांब लांब पर्यंत.
400 रुपयाचं 30 ग्रॅम चंदन हे फक्त, आणि सारखं सारखं हे हाताला लागते म्हटल्यानंतर ही बॉटल फुटली स्वाती 100%.
कुठून तरी लीकच झाली ती.
आता हे सगळं पुसून घेतलंय मी, नाही पाहू दे नाही थोडा वेळ, नाही तर मग दुसऱ्या डबीत उतरून ठेवू.
दुसऱ्या डबीत उतरू आपण तिला.
पण इतका छान वास याचा सगळ्या घरामध्ये पांगलाय बघा, इतका मस्त वास आहे चंदनचं तरी, म्हणजे कपाळाला लावला लेडीज नाही लावत ना, लावतात दुसरं छत्तीसगड बिहार साईडला लावतात बाबा चंदनचा, ते भांगात पण भरतात मस्तच, भांगात पण भरतात तिकडच्या लेडीज, आपल्या इकडे लावत नाही, पण भारी वास येतोय बापरे बाप, इतका छान.
नाही लावत म्हणतेत बाई, भस्म लावतेत फक्त. पण त्यांचं भांगात भरायचं कुंकूच वेगळं असतं बघा, असाच ऑरेंज कलर असतो त्यांचा, पण काय असतं काय माहिती नाही आपल्याला ते.
आता बघू याचा म्हणजे काय अगरबत्त्या तर अशा असतात लोकल ज्या की आपण लावतो घरामध्ये लावल्या की ते लईत लई जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे आणि विजल्याच्या नंतर जास्तीत जास्त अर्ध्या तास त्याचा स्मेल राहतो, म्हणजे त्याचा वास सगळीकडे राहतो. पण काही पर्टिक्युलर ब्रँड आम्हाला असे माहिती आहे की तो दिवसभर जरी ते कंटिन्यू म्हणजे
जळत जरी नसली त्याचा तरी घरात वास राहतो.
हा सकाळी आपण एकदा अगरबत्ती पेटवली, देवपूजा आपली झाली किंवा धूप दाखवलं घरामध्ये, तर त्याचा जो वास आहे तो कंटिन्यू म्हणजे दिवसभर घरामध्ये राहतो. म्हणजे दिवसभर असं आपण बाहेरून आलो, दरवाजा जरी अचानक उघडला तरी घरामध्ये इतकं फ्रेश वाटतो. रूम फ्रेशनर वापरायची आपल्याला अजिबात गरज लागत नाही अशा छान छान अगरबत्त्या जर असल्या तर. आणि काही अशा नॉर्मल असतात की ते थोडा वेळ त्याचा वास येतो घरामध्ये, विजली की विषय करतो.
काय नाही, कॅन्टीन वरून मग रूम फ्रेशनर आणले, सगळे आणले, काय नाही उपयोग होत त्याचा.
ते कॅन्टीनच्या अगरबत्त्या तेवढ्या भंगार असतात ना आपल्या आर्मी कॅन्टीनच्या, अजिबात मला आवडत नाहीत त्या. म्हणजे त्याचं लावण तोपर्यंतच फक्त, त्याचं नंतर काहीच नाही 1-2 घंट्यांनी. तशा ह्या बाकीच्या काय काय तिकडच्या पण लय ओरिजिनल, ह्या पण मला असं वाटतं भारीच असणार आहेत आता.
लगेच कळतंय ना स्मेलवर.
लगेच कळतंय. आता याच्यातली आम्ही सकाळीच एक लावली, आत्ताच एक लावली म्हणजे पूजेला, तर एकदम सगळीकडे छान हे झाले.
बर चल,
आता त्याचं 2-3 तासानंतर इफेक्ट कळलं ना आपल्याला काय आहे काय नाही.
वातावरण.
तर बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता यांचं तिघांचं औक्षण चाललंय. ताई औक्षण करतीये. तर आता हे वर्षातून एकदाच ही अमावस्या ही वर्षातून एकदाच येते. आणि हे बघा, नको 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 नको, बघितलं का?
याला पण, याला पण.
बघितलं का? याला पण त्याला तो म्हणतो एरोप्लेनला पण त्याच्या वळायचं, कारण अगोदरच मी म्हणलं आपल्याला बाप्पा करायचा आहे चल, तर म्हणला की माझ्या एरोप्लेनला पण बाप्पा करावा लागेल तुम्हाला.
धरा, तुमच्या एरोप्लेनला पण दररोज बघ.
अरे इथं इथं तर तांदूळ चिपकून दे.
अरे देते बाळा, थांब.
इथं चिपकव तांदूळ.
बर बर, चिपकवते धर. हं, धरा. बस का?
हा.
झालं आता.
झालं पुन्हा. अरे काय करते?
लई घाई असते बाबा तुझी, अजिबात एका जागेवरती बसत नाही तू दादू, त्या येड्यावानी करतो.
मला पण घाल ना ते.
काय घाल?
खातोय. अरे ते खाते, मला पण दे.
काय खातोय? काय दिलंय ग तू त्याला?
तांदूळ खातोय तू थोडेसे.
मला पण दे खायला, मला पण.
टोपी दिली तर काढून टाकली त्याने. एक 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 घाला म्हणलं तर फेकून दिली बाहेर कुठं. कोण कुठं आहे?
चला उठा सगळेजण, झालं तुमचं काम. बघितलं का?
आता या भाऊंनी दोन गायापासून सुरुवात केली होती दूध व्यवसायाची. त्यांनी शाळेनंतर म्हणजे ह्याच व्यवसायाला चुनलं, शेती आणि हा व्यवसाय त्यांना योग्य वाटला, तर त्यांनी दोन गायापासून I think सुरुवात केली होती ना?
दोन गायांपासून सुरुवात केली.
हम्म.
दोन गाया म्हणजे वडिलांच्या होत्या.
हम्म.
मग मी ह्या धंद्यामध्ये उतरलो.
हम्म.
मी आज माझ्याकडं 30 गाई मोठाल्या आहेत आणि आपण लहान वासरं म्हणजे संगोपन त्यांचं ते 25 कालोड आपण तयार केलं.
हम्म. हे लहान पहा इथं इथं काही लहान आहे ना, पहिले तुम्हाला स्टार्टिंगला मी दाखवले तिकडे त्या त्या
हां. हां. हां, तिकडे बी आहेत. म्हणजे आता आपल्याकडे सगळे 60 लहान मोठे सगळे 60 जनावर आहेत.
60 जनावर आहेत.
हां.
यांना सांभाळणं एवढं तोडणं.
हा, लहान म्हणजे यांना कसं एक लहान मुलांसारखं जीव लावा लागतो, नाही का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, एक्झॅक्ट.
हा.
शेवटी गौ माताची आपली ती काय त्याला त्याच्यापासून दूध आहे.
बरोबर ना. आपण तुम्हाला सांगतो.
चला, खूप चांगल्या प्रकारचा व्यवसाय आहे. त्यांनी तो व्यवसाय चुनलाय. कोणीतरी या व्यवसायामध्ये जायला पाहिजे, तेव्हा तर आपल्याला दूध पण भेटेल. सगळ्यांनीच जर नोकरी मागे याच्या मागे पळाला तर ते काही शक्य नाही सगळ्यांना.
हा, पण मग एवढं आहे का, सरकार थोडं दुर्लक्ष करते नाही का, रेट व्यवस्थित भेटत नाही.
अच्छा, यांचं म्हणणं आहे की सरकार दुधाच्या रेटवर जरा दुर्लक्ष करते. चला, सरकारने ही गोष्ट कुठंतरी आता आपलं चॅनल पाहणारा कोणतरी सरकारमध्ये पण असेल, त्यांनी थोडंसं लक्ष करून काहीतरी प्रयत्न करून या दुधाला यांना योग्य भाव भेटावे.
हा. हो, आज जसं जसे कष्ट आहे तसं रेट मिळत नाही, नाही का?
हां हां हां.
त्याच्यात तेवढंच हे आहे नाही का.
हे आमचे चुलते हे दररोज सकाळी उठल्यापासून कमीत कमी 3 तास त्यांना दुग्ध व्यवसाय म्हणजे दूध काढणे हे करणे चालेल, 3 ते 4 तास त्यांच्या सकाळची ती मेहनत असते. हे सर्व गाय पाहा, त्यांना पाहिल्यावर कशा जवळ येतात. आणि अगदी आपल्या जंगलवेलापासून 200 मीटर अंतरावर म्हणजे आम्हाला चुलतेच आहेत ते. त्यांचा भोयरे पठारामध्ये खूप मोठा दूध व्यवसाय आहे.
मोठे डेअरी फार्म.
मोठे डेअरी फार्म त्यांनी नाव बी दिले डेअरी फार्मला. हे भाऊ माझे भाऊ आहेत. हे दुधाचं सकाळ सकाळ पाहता, सकाळी उठल्यापासून त्यांचं. भाऊ कसं वाटतं सकाळी गायांबरोबर दुधाचं हे ते?
सकाळी एकदम भारी वाटतं. 5 वाजता उठतो आम्ही.
हां हां.
सकाळचं मग थोडं साफ गोठा थोडा साफ करायचा, गाया बांधायच्या आणि त्यांना खुराक वगैरे ठेवायचा आणि दूध काढायचं काम चालू करतो.
हां हां हां. अच्छा, किती लिटर दूध जातं आपल्या डेअरीला?
आपलं 300 लिटर दूध आहे.
300 लिटर हां.
300 लिटर दूध आहे. आणि आपण दूध काढून नाही का मग तिथून पुढं चारा वगैरे हे करतो नाही का.
अच्छा, म्हणजे दिवसभर हेच गायांचं करावंच लागतं ते प्रॉब्लेम.
दिवसभर करावंच लागते.
आता हे पहा, यांनी दुधाला मशीन लावलेली आहे. हे आमच्या काकू आहेत चुलती, ते पहा त्या पण त्यांना सगळ्यांना म्हणजे गायाचं उठल्या उठल्या त्या असतं. आमच्या ताई पहा दूध काढतायत त्या. हा. हे पहा, यांनी इथं खत पण तयार होतं आणि गायांना फिरण्यासाठी पण जागा केलेली आहे. आणि पलीकडे त्यांचं ते गायांसाठी चारा केलेला आहे पहा त्या साईडला पूर्ण. असं म्हणजे खूप मेहनती आणि त्यांनी खूप दूध व्यवसायामध्ये खूप प्रगती केली. जरी दुधाला भाव नाही दिले सरकारने तरी पण ते दुधाचा त्यांनी छंद सोडलेला नाहीये. त्यामुळे दुधाला भाव भेटण्यासाठी थोडं आपण लोकांनी पण प्रयत्न करायला पाहिजे. डेअरी फार्म टाईप म्हणजे गायांचा मोठा प्रकल्प केला. हे पहा, हे गायांचे छोटे छोटे बछडे. हे पहा, न्यू म्हणजे काही नवीन जन्मलेले, काही थोडे जुने. हे त्यांचे बछडे इथे त्यांनी अशा प्रकारे सोय केली. ही त्यांची दावणी राहायची. त्यानंतर ह्या काही गाया आणि सगळ्यात मोठा व्ह्यू तर इकडचा आहे. पहा ते दोघं पण त्यांचा दुग्ध व्यवसाय खूप मोठा आहे. म्हणजे आमच्या भोयरे पठारामध्ये सगळ्यात मोठा दुग्ध व्यवसाय म्हणलं तर यांचाच आहे. आणि आपल्या जंगल विलापासून अगदी 200 मीटर अंतरावर फक्त लेफ्ट साईडला रोडच्या. कधीतरी तुम्ही जे आले इकडे ह्या साईडला तर नक्की एकदा भेट द्या त्यांना. त्यांनी खूप अशा उत्कृष्ट प्रकारे त्याचं अरेंजमेंट केलेलं आहे.
आता काम तशीच असते आहे का नाही?
हे आमच्या चाच शिवारामध्ये आस्टर लावायचं काम चालू आहे. ते आमच्या गावच्या सर्व लेडीज पहा असं पाण्यात भातासारखं लावतात. आस्टरचे फुलं आता गणपती दसरा येईल ना त्यावेळेस खूप महाग असतात आणि त्याची ग्रोथ पण तोपर्यंत होईल गणपती दसऱ्यापर्यंत. हे असे लावायची पद्धत. हे समोरच आमचं इथं मंदिर आहे देवी माचा. पहा आता नवीन इनॉग्रेट झालंय, पेंटिंग चालू आहे त्याची.
धिंगाणा असं सुरू राहणार. तर चला, आज आता सकाळपासून ताईने साडी अशीच ठेवली, कारण सकाळी घातली आणि त्याच्यानंतर मग आज लाईव्हलाच हाच पॅटर्न घ्यायचा होता आम्हाला. मग ती लाईव्हला पण तेच ठेवायचा होता. आणि नंतर मग तिला म्हणलं राहू दे, जाऊ दे आज दिवसभर, मग ती तशीच ठेवली. आता आजचा व्हिडिओ आता मला असं वाटतं आपण इथंच थांबूयात. भेटूयात परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना.
दोन बाय.
दोन बाय.
दोन बाय.